नमस्कार, मी अक्षदा. आपल्या श्रीमती चंचलबेन मणिभाई पटेल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गिधाडी येथे 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात येणार आहे. हो का अक्षदा? हो, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही कल्पना संयुक्त राष्ट्रसंघात मांडली आणि 2015पासून हा दिवस जगभर साजरा केला जातो. योग हा आपल्या भारतीय संस्कृतीचं एक अनमोल दान आहे आणि बरेच वैज्ञानिक संशोधन सांगतात की योग केल्याने आपल्या शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपण शांत आणि आनंदी राहतो. त्यामुळे योग दिनाच्या दिवशी आपल्या शाळेचे श्री DP शरणागत सर हे ताडासन, वज्रासन, भुजंगासन, सूर्यनमस्कार आणि प्राणायाम इत्यादी योगासनाचे प्रात्यक्षिक घेणार आहेत. बरं अक्षदा, मग आपण आपल्या घरी जाऊ आणि आई-बाबा, काकू काका व सर्व मित्रमैत्रिणींना सांगू, योग शिकूया, योग करूया आणि स्वतःचं व आपल्या देशाचं आरोग्य चांगलं ठेवूया. तर चला, आपण सगळ्यांनी एकत्र ठरवूया, दररोज 10 ते 15 मिनिटे योग, निरोगी आयुष्याचा संकल्प.